कोकणातलं फेमस देवगड हापूस. हे बघा, अजून तयार होऊचो हा. अशी असतं सुकलेली, जमा व्हायची आणि मग हे फोडून खायची. बघा, असो गर असता. ह्यो तुम्ही ना विकत घेऊन खायत असाल, खिरी बिरीत टाकूक, रवा खीर असे काय करीत असलास ना, तर तुम्ही विकत घेऊन खाऊ शकता. आणि आम्ही इकडे ना, हे बघा, एक फेरी मारला तरी घेऊन जाता. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मेस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आत्ता आम्ही चाललाव ना, आमच्या सड्यावर चाललाव. तर माझ्याबरोबर आता बघा सोमू आणि तनिषा. तर हयच आत्ता 5 मिनटात जाताव आणि थंय तुमका दाखवताव कशासाठी इलाव ते. चला आता जाऊया तिकडे. तर ना आता इलाव हया बघा, थांबा दाखवतो तुमका. तर ना आम्ही ना हे बघा चारणाचं झाड हा. तर आम्ही आता चारणा काढूक गेलाव. तर कोणाकोणाक माहीत होत चारणा म्हणजे काय, तर नक्की कमेंट करा. आता दाखवतो तुमका, बघता आम्ही भेटतात का हय, नाहीतर पुढे जाता आता दुसरीकडे एक होत जागा, तिकडे जाता. आधी इकडे बघता. अजून ना पुरी पिकोक नाही होत, तयार नाही झालेली आहेत, पण बघता खाली पडलेली असतात ना सुकलेली, ती जमा करता आणि तुमका दाखवता चारणा कशी असतात. त्याच्यातलो गर बघा काय रे. माझ्याबरोबर आता सोमनी आहे बघा, तो काढतात आता, बघतात जमावतात. हातात कुरकुरी कशा ठेवा खाली. हा, अडचणीत जाऊ नको. खाली बघता आता पडलेली असतात. हे बघा, असं असता. हे बघा, असा असं चारणाचा फळ, पण अजून काय पिकलेला नाही आहे हा. या बघा, असा असतं चारणाचा फळ. तर ना या पिकलेला नाही आहे, हिरवाचा, अजून ही झाडावर पण पिकलेली नाही आहेत, पण सुकलेली असतात ना ती बघता आता भेटतात काय, पडलेली सुकलेली भेटतात ती बघता. आणि त्याच्यातलं तुमका ना फोडून गर दाखवता कसो असता तो. तर ना या बघा, या पिकलेला दिसता, एकच दिसता.
अजून झाडा हत वर हत, पण आम्ही काठी पण नाही आणला. आणि पिकलेली हत, तो पिकलेली हिरवी पण हत, जराशी पिकलेली पण हत. आणि स्टिक मोठी गेलंय म्हणून तुमका याक तरी पिकलेलं दाखवू शकतोय. या बघा, बघलास तर ना, होय, कायच नाही भेटला. किती भेटले रे? काय नाही, जराशीच भेटली आहेत, चार पाचच. तर आता आम्ही ना पुढे जाताव, पुढे एका तर तिकडे जाताव आणि तिकडे काय भेटतात काय बघता. अजून ना खूप टाइम लागता असं पिकोक म्हणजे चारणा. पण ना त्याच्यातलो गर पण ना एकदम चांगलो असता. तुम्ही विकत घेऊन खाशाल, पण आम्ही इकडे फुकट खाता. तुम्ही तिकडे मुंबईकनी खिरी बिरी टाकूक ना, अशी खीर रवणी करतात ना, त्याच्यात टाकूक विकत घेऊन खातो ते गर. पण इकडे आमका निसर्गांना अशी झाडं दिलेली आहेत ना, ते आम्ही ना फुकट खाऊ शकता ते. तर आता जाताव तिकडे, बघता आमचो इकडे ह्यो सडो असो आणि तिकडे खाली आमची वाडी हा. इकडे हे बघा, तुमका आंबे दाखवतोय, देवगड हापूस. कोकणातलं फेमस देवगड हापूस. हे बघा, अजून तयार होतो हा. हे बघा, अजून तयार होतो हा. चला आता जाऊया, आम्ही तिघजणच जाताव. बघूया लवकर योग होय तसा बघूया. ह्यो आमचो सडो आकडे मस्त वारो येता संध्याकाळचो नी. तर आता जाऊया तिकडे. खंय आहे रे सोम्या? इकडनं आतमध्ये. चला तर दाखवते तुमका. तर ना इकडे आता पुढे, तिकडनं इकडे येईल आतमध्ये आव. तिकडनं मेन रोड जाता सरळ आणि इकडे आतमध्ये एक रोड हा, म्हणजे कच्चोच रोड हा, तिकडे जाता. आणि बघा काजू बोंडा, फेमस काजूची भाजी कोकणातली. धरली नाही अजून हा, आमची नाही, मी कोणची माहीत काय, तुमका दाखवतोय. इकडे समोर आता जाऊया. सोमो खंय नेता तो बघूया, माका काय माहित नाही आकडे खंय आती. सोमोकडे इलो होतो ना, तो म्हणता तकडे जाऊया बघूया. म्हटलं चल जाऊया. हाताक म्हणता भेटणार येत, जाऊया म्हणता चल.
संध्याकाळ तो इकडे वारो पण ना खूप असता. करवंदा पण झाली हो तिकडे, आणि हिरवी आहेत ती पण हिरवीच आहेत. बघ. त्याक भेटला पिकलेला. असे काय ना काय तुमका खाऊक मिळात कोकणात येऊन. आणि तुमका असा कोकणातला बघूचा असला तर नक्कीच व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजून पिकली नाही होत, हिरवीच होत. जाऊया तकडे पुढे. सोम्या, मग तकडनंच खाली जाऊया, है ना? अडचण हा. मग ना इलाव तसेच जाऊया. आणि हा आमचा स्टेडियम, मैदान आहे इकडे, म्हणजे शेतीने करतात पण मैदान मॅचीने भरवतात असे. बघा, ह्यो आमचो सडो आकडे, असो पुरो असो सडो आकडे. वारो पण मस्त लागता. दुपारचे झोपोक इलास ना, एकदम शांत असा वारो. वाऱ्याचो फक्त तुमका आवाज येत, बाकी तुमका आवाज बिवाज काय नाही येवचो. सोमोनी तकडे पुढे जातात, बघूया खय आत येत काय. सोम्याक वाटता भेटली हत. वारो एवढो जास्त आहे ना, मोबाईल पण पाठी फेकून देता वारो. काय झालं रे? होत? पिकलेले होत? तुम्ही हळू चढ वर. सोमो वर चढलो हा. हे खालची निवड ना पडलेली. पडलेली निवड ही बघ. हे बघ. निवड काढायची गी. पडलेले बघ. आम्ही पण आता निवडूया. हे बघा, पहिले भेटला.
काय नाही, जराशीच भेटली आहेत. सुद्धा नाही. सोमो वर चढला. ए, त्याच्याकडे पिशवी दी दुसरी. हा ना, खिशात पिशवी आहे ना, त्याच्यात टाक. पिकलेली आहेत ना, दे. टाक टाक खाली अशी.
पडती ती.
ती जमावूया. हा बघा, ह्या ना पिकलेला, या बाहेरचा खातत, पण हिरवा असताना ना चांगला नाही लागत. तर ना ह्या बघा पिकलेला, सोम्यान आमका काढून दिला ना, तर ना या खाऊया. या मस्त लागता खावालेला. बाहेरचा पिकलेला असता ना तर मस्त लागता. आणि ना या आतमधलो ना गर असता याच्यात ना, हे आवरण असता याच्यात, ता फोडून ना त्याच्या आतमध्ये ना गर असता. तर तो आता दाखवते तुमका फोडून ता. आम्ही ना पहिले ना असे न्यायचे खूप आणि जमवून, हिरवे असले तरी न्यायचे आणि सुकवायचे आणि मग फोडून खायचे. असो गर असता एक, तो मग खायचो. थांबा दाखवते तुमका. बघा, असो गर असता. ह्यो तुम्ही ना विकत घेऊन खायचे असाल, खिरी बिरीत टाकूक, रवा खीर असे काय करीत असलास ना तर तुम्ही विकत घेऊन खाऊ शकता. आणि आम्ही इकडे ना हे बघा, एक फेरी मारला तरी घेऊन जाता. एक नंबर लागतात हा पण. सोमो वर चढलो. आणि ना हय ना पिकलेली ती बघा, मस्तपैकी पिकलेली आहेत. आता काढूया. सोमो काढता तकड्या. सोमो सोमो खाता पण हा, काढता पण हा. सोम्यान सांगलेला बराच झाला, जवळच आहे ना, वर चढूक पण ते का झाला. पण पडलेली एवढी दिसत नाही रे. हे बघा, अशी ना सुकलेली असतात पडलेली बघा, अशी सुकतात ना, पिकलेली सुकतात मग हे पडतात नाही. आता जमावूया ही बघा. पण ना अशी जमावताना ना पत्तेरो बाजू करूचो लागता आणि बघून पत्तेरो बाजू करूचो लागता, नाही तर कोणतरी असायचा आतमध्ये. एवढे भेटले, आता काढूया सगळे, जमावूया पत्तेरो गोळा करून, पत्तेरो झाडून बाजूक बाजूक. तनिष तकडे धाडता, पत्तेरो गोळा करता.
तनिष तकडे गोळा करता, जमावता आणि आम्ही इकडे जमावूया. नाही मिळत तुका? हे बघ, इकडे बघ ये. अशी असतं सुकलेली, जमावायची आणि मग हे फोडून खायची. धर, पिशवी कर.
ती बघ, ती बघ, ती बघ.
पिशवी पण आणला ना काळी, आतमधलं तुमका काय दिसोचा नाही. बघा, एवढीशीच जमावला ना अजून. आता पडलेली जमावूया तुमका.
सोमू आता आणितलं.
तुमका दाखवते. तर सोमू वर चढलो बघा. ही पिकलेली ती बघा अशी. वारो आणा म्हणून तुमका सरळ दिसत नाही हा. तो वर काढता येतो हा. आणि मी आता बघतोय हाताक माझ्या मिळतात ती काढतोय. तनिष खाली गोळा करता.
रुमले रुमले रुमले.
होय होय, ते काय नाही करीत. अरे हे बघा, अशी पिकलेली पिकलेली असतात ना ती काढायची. वारो जास्त आकडे सड्याक ना आमच्या. तुमका वाऱ्यातच आवाज येत असत जास्त. आणि ना असा झाड असतात तान्नाचा. आता गोळा करूया आम्ही पण, आता तनिषाक मदत करूया. जे पिकलेले असतात ना हे खायचं मस्त लागतं.
ती सगळी पडली असती बघ खाली वर.
वाऱ्यान पण पडतं की पिकी ना ती खाली सुकतात, ती गोळा करायची. वाऱ्यान पडतात ती. ही बघा अशी पिकी पडतात खाली वाऱ्यान.
ती पिशवी.
सोम्या परत येऊया कधीतरी.
नाही बाबा.
त्या मगाशी तरी गेला होतो सगळी हिरवी होती आणि इकडे पिक्की होत पण.
तुका कच्ची बी आता नी. कच्ची झाड सगळीच घेऊन जायची देवची मुंबईत.
कशा? कोणाक? काढ नाही ती.
काय?
काढ आहे ती वरची.
वरती जास्त खाल्ल्याशिवाय
सोना पातेरो बाजू करायचो, पातेऱ्यातली निवडायची.
खाव का तुला? आता नी खाव. मग पिशवी कसा तुका?
सोम्याक मुंबईक देवची होत. मुंबईची इकडना गावाक येतात आणि घेऊन जातात. आणि काय काय असतात ना मुंबईवाली ती विकत घेऊन पण खातात.
मी त्यांका चरबी
आम्ही इकडे फुकट खाताव जमावून. फक्त एकदा यायचा आहे संध्याकाळचा आणि जमावायची नाही खायची फोडून. जेवढे भेटतात आणि गोळा करूया.
पिशव्यान रे. जमा होय ती. हे बघ, हिरवे पण घी पडलेले.
तिथं.
घी सोम्या, खाली पडतं, धलू नको.
लावलंय बघ. भेटत नाही ती मला लावतोय.
लक्ष तरी ठेव, खंय पडतात ती.
मी बरोबर करून.
तनिषाकडे गोळा होता. मॅग एवढी भेटली होत, हाताक भेटली तेवढी काढला. आता खाली उतारता आणि मग आपण इकडे हाताक भेटत ती काढूया आणि खालची जमावूया. पण ना मस्त लागतं तशी. हे बघा, सोमो कसं उतारता बघा. आता एका म्हणजे इकडे मुंबईच्या मुलाक सांगलास ना ह्याच्यावर चढ, तो मनात माका चढूक नाही येत. पण हे बघा, एवढे गावातले बारके बारके पोरगे पण ना याच्यावर चढू शकतात. आता इकडची जमावूया आणि मग जाऊया. काळो कोयसर थांबवतो ना या, किती भेटतील तेवढी बघायची.
आंघोळी जायचं.
सोम्याक आंघोळेक जावचा व्हाळाक आणखी. धर पिशवी.
मग एवढी भेटली.
असे ना पत्तेर बाजूक करायचो. काठी घे.
काठी कशी
वारोकडे जास्त असल्या ना पिकलेली पडतात खाली आणि ती मग पिकलेली असतात ना साल बाहेरची, ती मग सुकता सुकता आणि ती मग जमा व्हायची सुकलेली. ते आम्ही पण आता बघूया भेटतात काय.
किती तुम्ही जमावलं ना खालची?
हम्म?
इतकी.
पिक्की पडलेली खंय जमावला.
तर मी आता जमावतोय आणि मग तुमका दाखवतोय. बघा आता जमावता, थोड्या वेळान तुमका दाखवतोय किती जमावला होते ते. बघा सोम्याक वर मानेर घेतलंय आणि सोमू आता हाताक लागलेली काढताय. बघ किती भेटली, भेटली पिकलेली आहेत, पिकलेली आहेत ना ती आता काढता. जर काढ पटकन. काठी पण नाही आणला हो, काय म्हटलं सोम्याक चढ मानेर. ए बघ पटत ती. तर आता ना आम्ही घरी जातो आणि ही बघा दाखवतो तुमका किती मिळाली ती. सोम्याक ना एवढी मिळाली होत. आणि तनिषान किती, तनिषानी बघा एवढी खाली राहून जमावला ना.
खाली रोवून जमावला जास्त.
आणि सोम्याक कमी मिळाली वर जाऊन. तर आता ना परत एकदा करीन व्हिडिओ. तर आता जाता घरी आव. तर आता ती ना घरी नेणार ना जरा अशी 1-2 दिवस ना सुकत ठेवणार. चांगली सुकली ना की मग फोडायची, की मग ना चांगले अख्खे गर येतात सुके असे. नाही तर वली असली ना की वले गर असतात आणि ते फोडताना ना हे पण होतं, तुटत पण ते. म्हणून ना 1-2 दिवस ना सुकत ठेवायची. आणि बघा इकडे पण ना, हा इकडे खूप झाडं आहेत चांदणांची. तुमच्याकडे काय म्हणतात ना नक्की कमेंट करा. आमच्याकडे एका चांदणा म्हणतात, चारणा कोकणी भाषेत. आणि तुमका परत एकदा करवंदांचो नी व्हिडिओ टाकीन. सोम्यानी येऊया ना, सोम्यानी घेऊन येणार आहे. बघा सडो बघा आमचो, वारो मस्त लागतं एकदम गार गार.
आग लागली.
तुमका ना वाऱ्याचो आवाज पण येत असतात. तर आता ना घरी जाता आणि हा व्हिडिओ ना आता इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.